नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी PILES किंवा मूळव्याध ह्या संदर्भात बोलणार आहे. कारण PILES हा आजार झाल्यानंतर खूप जणांना कळत नाही की याची काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे किंवा इनफॅक्ट ट्रीटमेंट घेऊनही, सर्जरी करूनही हा आजार परत परत होतो. म्हणूनच अशी काही होलिस्टिक ट्रीटमेंट आहे का ज्यामुळे PILES किंवा मूळव्याध हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो? तर ह्याच संदर्भात मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा PILES हा आजार असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीच ट्री क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो PILES म्हणजे मूळव्याध किंवा हिमोरॉइड्स असंही म्हणतात ह्याला. आणि PILES हे दोन प्रकारचं असतं, इंटरनल PILES आणि एक्सटर्नल PILES. सो गुदद्वाराजवळ ज्या काही रक्तवाहिन्या असतात त्यामध्ये जेव्हा सूज येते किंवा पेन होतं आणि कधी कधी ब्लिडिंगही होते तेव्हा PILES हा त्रास होतो. ज्यांना एक्सटर्नल पाईल्सचा त्रास असतो तेव्हा गुदद्वाराच्या बाहेर लंपही दिसायला लागतो. हा लंप म्हणजे रक्तवाहिन्याच आहेत ज्याच्यामध्ये सूज आलेली असते. त्यानंतर गुदद्वाराजवळ खाज येणं किंवा खूप डिस्कम्फर्ट असं फील होणं अशी लक्षणं पाईल्समध्ये दिसतात. सो PILES होण्यामागे काय काय कारणं आहेत ती पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. सर्वात प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे कॉन्स्टिपेशन, म्हणजे बद्धकोष्ठता. तुम्हाला जर स्टूल पास करण्यासाठी खूप स्ट्रेन करावं लागत असेल, म्हणजे खूप प्रेशर द्यावं लागत असेल, तर काय होतं, ज्या काही गुदद्वाराजवळच्या वेन्स आहेत, रक्तवाहिन्या आहेत, त्यामध्ये सुद्धा प्रेशर जनरेट होतं आणि मग त्यामध्ये सूज यायला लागते किंवा त्या रक्तवाहिन्या फुगायला लागतात आणि कधीकधी त्या रक्तवाहिन्यामध्ये कट येतो किंवा त्या बर्स्ट होतात आणि मग ब्लिडिंगसुद्धा होऊ शकते. प्रमुख जे कारण आहे जे मी म्हणाली की कॉन्स्टिपेशन, हेच एक प्रमुख कारण आहे. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे प्रोलॉंग सेटिंग. तुम्ही एका जागी खूप अधिक वेळ बसत असाल त्यामुळे पेल्विसचे जे मसल्स आहेत त्यामध्ये प्रेशर येतं आणि या मसल्समध्ये प्रेशर आल्यानंतर ज्या काही रक्तवाहिन्या आहेत आतमध्ये त्यामध्ये सुद्धा प्रेशर येतं आणि त्या सुजायला लागतात आणि म्हणून PILES हा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे प्रेग्नन्सी. बऱ्याच महिलांना प्रेग्नन्सीमध्ये PILES हा त्रास होतो, कारण प्रेग्नन्सीमध्ये गर्भपिशवीची साईज वाढलेली असते आणि त्याचं प्रेशरसुद्धा रेक्टमवर आणि जे गुदद्वार आहे त्यावर पडतं आणि PILES हा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे ओबेसिटी, म्हणजे लठ्ठपणा. जेव्हा पण वजन वाढलेलं असतं तेव्हा बॉडी फॅट पर्सेंटेजसुद्धा वाढतं आणि बॉडी फॅट पर्सेंटेज वाढल्यानंतर ज्या काही रक्तवाहिन्या आहेत आपल्या शरीरामध्ये त्यामध्ये सुद्धा प्रेशर येऊ शकतं आणि PILES हा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे एजिंग, म्हणजे वय होणं. जसं जसं म्हातारपण येतं किंवा जसं जसं वय होतं तसं शरीरातले मसल्स आणि नसा ज्या आहेत किंवा रक्तवाहिन्या आहेत त्या लूज व्हायला लागतात आणि लूज झाल्यामुळे PILES हा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं कारण आहे जेनेटिक्स. सो जर तुम्हाला फॅमिली हिस्ट्री असेल, कोणालाही तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये पाईल्सचा त्रास असेल तर तुम्हालासुद्धा PILES हा आजार होऊ शकतो.
सो आता आपण बघूया की याची ट्रीटमेंट काय घेतली पाहिजे. खूप जण घरगुती काही जे उपाय असतात ते ट्राय करतात, पण तरीसुद्धा PILES हा आजार संपूर्णपणे बरा होत नाही. इनफॅक्ट काही पेशंट्स असे आहेत की त्यांनी सर्जरीसुद्धा केलेली आहे, पण त्यानंतरसुद्धा मूळव्याधचे सिम्पटम्स जे आहेत ते परत यायला लागतात. तर आज मी सांगणार आहे की एक्झॅक्टली तुम्हाला काय केलं पाहिजे जेणेकरून PILES हा आजार बऱ्यापैकी तुमचा कंट्रोलमध्ये येईल. तर सर्वात आधी मूळव्याध किंवा PILES होण्याचं जे कारण आहे ते तुम्ही जाणून घ्या, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये एक्झॅक्टली कशामुळे PILES झालेले आहेत. तर कॉन्स्टिपेशन हे जर कारण असेल तर कॉन्स्टिपेशनला ठीक करणं खूप गरजेचं आहे. कॉन्स्टिपेशनला ठीक करण्यासाठी तुम्ही फायबरयुक्त पदार्थ अधिक घेतले पाहिजेत. सो फ्रूट्स आहेत किंवा व्हेजिटेबल्स आहेत, सॅलड आहे, अशा गोष्टी तुम्ही जास्त प्रमाणात घेतल्या पाहिजेत जेणेकरून कॉन्स्टिपेशन जे आहे ते कमी होईल. त्यासोबतच आठ ते दहा ग्लास पाणी पिणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळा पाणी व्यवस्थित न पिल्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशन होतं किंवा पोट साफ होत नाही. त्यानंतर प्रोबायोटिक्स घेतले पाहिजेत, म्हणजे फर्मेंटेड फूड्स जसं की दही आहे, सावरक्राऊट, किमची असे जे पदार्थ आहेत ते तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता, जेणेकरून पचनक्रिया व्यवस्थित होईल आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होईल. तर हे झालं कॉन्स्टिपेशनबद्दल. आणि ह्यासोबतच अजून बाकीही गोष्टी आहेत त्या फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पुढचं आहे ते म्हणजे एक्सरसाइज करणं. रेग्युलरली व्यायाम करणं, एक्सरसाइज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्यामुळे काय होतं, शरीरातलं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, PILES हा त्रास कमी होण्यासाठी मदत होते, इनफॅक्ट कॉन्स्टिपेशनसुद्धा कमी होतं. म्हणून रेग्युलरली व्यायाम करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे एका जागी अधिक वेळ बसणं हे तुम्ही अवॉइड केलं पाहिजे, कारण बसण्यामुळे सुद्धा PILES हा त्रास होतो. जसं आपण पाहिलं, जे काही रेक्टमवर किंवा पेल्विसच्या भागावर जे काही प्रेशर येतं ते कमी करायचं असेल तर तुम्हाला बसणं कमी केलं पाहिजे. कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजेत किंवा तुम्ही उभं राहून काम करू शकता किंवा बसल्यानंतर फॉर्टी फाय मिनिट्स किंवा एक तासानंतर थोडा ब्रेक घेतला पाहिजे, जेणेकरून पाईल्सचा जो त्रास आहे तो कमी होईल. त्यानंतर पुढचं आहे तुम्ही सिट्स बाथ घेऊ शकता. सिट्स बाथ म्हणजे गरम पाण्यामध्ये तुम्ही बसू शकता. सो गरम पाण्यामध्ये बसल्यानंतर काय होतं, ज्या काही रक्तवाहिन्या आहेत ज्याच्यामध्ये सूज आलेली आहे किंवा त्याच्यामध्ये प्रेशर जनरेट झालेलं आहे ते कमी होतं. म्हणून डेली तुम्ही एक दहा ते पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये सुद्धा बसा, जेणेकरून पेन किंवा डिस्कम्फर्ट जो आहे तो कमी होईल. त्यानंतर पुढचं आहे काही सप्लिमेंट्स आहेत त्या घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे जर तुम्हाला PILES हा आजार कमी करायचा असेल तर. आणि ते सप्लिमेंट्स म्हणजे व्हिटॅमिन सी आणि झिंक. सो पाईल्समध्ये काय होतं, रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या लूज होतात. व्हिटॅमिन सी काय करतं, ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचे जे वॉल्स आहेत, ब्लड वेसल वॉल्स म्हणतात, त्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही दररोज व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ खाल्ले गेले पाहिजेत. स्पेशली सिट्रस फ्रूट्स किंवा लिंबू आहे, त्यानंतर पेरू, पपया, शिमला मिरची असे जे काही पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, तर रेग्युलरली तुम्ही व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ घेतले पाहिजेत. त्यानंतर झिंक. सो झिंक काय करतं, जेव्हा आपण शरीरामध्ये कुठली पण इंजुरी होते किंवा कुठलाही आजार होतो ते ठीक करण्यासाठी झिंक मदत करत असतं. सो बॉडीमध्ये हिलिंग होते. स्पेशली जर तुम्हाला पाईल्समुळे ब्लिडिंग होत असेल किंवा खूप अतिप्रमाणात पेन होत असेल तर तुम्ही झिंकचे सप्लिमेंट्स घेतले पाहिजेत. सप्लिमेंट्सबद्दलची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिणार. त्यानंतर लास्ट जे आहे ते म्हणजे होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तुम्हाला जर PILES हा आजार मुळापासून ठीक करायचा असेल तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली पाहिजे. सो होमिओपॅथीमध्ये बरेच असे मेडिसिन्स आहेत, जसे की ॲस्क्युलेस, त्यानंतर ॲलो, हेमामेलिस, नक्स वोमिका, ही अशी जी मेडिसिन्स आहेत ती PILES हा आजार मुळापासून ठीक करण्यासाठी, पाईल्समध्ये जे सिम्पटम्स आहेत जसं की पेन होणं, ब्लिडिंग होणं, हे लक्षणंसुद्धा कमी करण्यासाठी खूपच फायदेदायक असतात. पण होमिओपॅथिक मेडिसिन्स घेण्याआधी डॉक्टरांना कन्सल्ट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून व्यवस्थित किंवा प्रॉपर मेडिसिन्स तुम्हाला सजेस्ट केली जातील. तर तुम्हाला सुद्धा PILES हा आजार असेल आणि मुळापासून त्याला ठीक करायचं असेल तर तुम्ही आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा कन्सल्ट करू शकता. आमच्या क्लिनिकची जी कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिली आहे. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.